हाय नमस्कार मित्रांनो, मी Mangesh padelkar. Devgad येथे स्थित पडेल गावात आई भावकादेवी मातेचं मंदिर आहे. त्याचा उद्या 49वा वर्धापन दिवस आहे. त्यानिमित्त आहे तयारी बघायला चला बघूया. हे shri भावकादेवी मातेचं मंदिर आहे. मंडपाची तयारी, लाइटिंगची तयारी. इथं उद्या जत्रा भरते. राजापूर, रत्नागिरी इथून लोक येतात, खाद्यपदार्थ लावतात. बघा. हे मंदिराचं आज चाललेली तयारी. चला मित्रांनो, उद्या भेटूया आईच्या जत्रेला.